नमस्कार मित्रांनो, आजचा एपिसोड संपल्यानंतर आपल्याला पुढच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरातील सदस्य हे बीबी हबमधून घरासाठी लागणाऱ्या गोष्टींची शॉपिंग करताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, प्रत्येकी दोन सदस्य अशा जोड्या नेमून दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात घनश्याम निक्कीची जोडी, त्यानंतर अभिजित आर्या, त्यानंतर इरिना वैभव आहे, त्यानंतर योगिता आणि पॅडीदादा आहेत, त्यानंतर अरबाज आणि रिकीदादा आहेत, त्यानंतर निखिल आणि सूरजची जोडी दिसतीये, त्यानंतर वर्षाताई आणि जान्हवीची जोडी आपल्याला दिसतीये. आता त्यांच्यामधून चर्चेत नसलेल्या जोड्या सदस्यांना बाद करायच्या आहेत, पण जोड्या बाद केल्या तर केलेली जी शॉपिंग आहे, जे घरासाठी लागणारे सामान आहे ते सुद्धा जप्त होणार आहे. तर मित्रांनो, सदस्यांचं आता कसं होणार आहे, इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे जर जोड्या बाद केल्या त्यांच्या न आवडीच्या तर सामानसुद्धा जप्त होणार आहे आणि आठवडाभर त्यांना हे सामान मिळणार नाहीये. आता हे सर्व पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे की सदस्य कोणत्या जोड्या बाद करतात आणि त्यांचं कोणतं सामान हे जप्त होतं आणि त्यांना त्या सामानाशिवाय आठवडा हा काढायला लागणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे याविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.